हॅलो फ्रेंड्स, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहताय मी आलेले आहे दादर ईस्टला, नायगाव इथे आहे महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट, जे गवळी समाजाचं सभागृह आहे, येथे आलेले आहे मी. तर आज आहे एकोणऐंशीवा वर्धापन दिन सोहळा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण पहा. तर आज बरेच प्रोग्राम आहेत, कार्यक्रम आहेत. तर सकाळीच झाली आहे सत्यनारायणची महापूजा, सकाळीच झालेली होती. त्यानंतर आहे हळदी कुंकू, त्याच्यानंतर आहे संगीत खुर्ची आणि त्यानंतर आहे गवळी होम मिनिस्टर आणि त्यानंतर संध्याकाळी असणार आहे आपलं वधूवर मेळावा जो असतो ते आहे संध्याकाळी. आणि आता आपला दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ताचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत श्री अजय शांताराम बिळवटकर. तर यांच्या अध्यक्षतेखाली हे सर्व होणार आहे. तर याचप्रमाणे बऱ्याच कार्यकारिणी असतात किंवा बाकीचे अजून जी मंडळी असते त्याच्या त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने हे सगळे कार्यक्रम पार पाडले जातात. तर मला जेव्हा मी हॉलमध्ये आले मला खूप भरून आल्यासारखं झालं, कारण जेव्हा आमचे बाबा जेव्हा अध्यक्ष होते तेव्हा आम्ही हॉलवरती खूप यायचो, सर्व कार्यक्रम अटेंड करायचो, खूप मज्जा करायचो. म्हणजे जसं घरचं जसं कार्यक्रम असतं तसं सर्व करायचो आम्ही. आणि जेव्हा पण हॉलवर असायचो सगळे सगळे आपली लोकं असे जवळ यायचे, बोलायचे आणि खूप आपलं आपलं वाटायचं आणि नेहमी सगळीकडे बाबा दिसायचे. तर आज कुठेतरी त्यांची कमी निर्माण होत होती तिकडेसुद्धा आम्हाला. तर जेव्हा पण आम्ही जातो आम्हाला सगळे भेटतात, त्यांचं नाव काढ बाबांचं नाव काढतात, त्यांच्यामुळे आम्हाला आज ओळखतात समाजामध्ये. तर खूप छान वाटतं की त्यांनी इतकं म्हणजे त्यांचं बोलतात ना, पहिलं घर होतं ते समाजाचं हे हॉल होतं. घरात जितकं राहायचं नाही तितके जास्त वेळ ते हॉलवरती असायचे. इवन आम्ही बोलायचो की आता नका करू, नका जाऊ वगैरे, तरी बराच वेळ त्यांनी घरापेक्षाही जास्त वेळ समाजाच्या हॉलवरती त्यांनी जास्त घालवलं आणि समाजासाठी बरंच काय काय केलं आहे. पण जेव्हा आम्ही जातो तेव्हा आम्हाला जसं आपलेपणा मिळतो तर त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तर असेच म्हणजे पूजा झालेल्या आहे आणि आता गेम वगैरे सुद्धा चालू आहेत. हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू होणार आहे. तर फ्रेंड्स, मला जितकं जमलं तितकं मी शूट केलेलं आहे. ॲक्च्युली व्हिडिओ मी शूट नव्हते केले, कारण मला नाही करायला जमले, कारण गेम वगैरे खेळत होतो त्याच्यामुळे नाही जमलं. तर जितकं जमलं तेवढं मी करायचा प्रयत्न केलेला आहे आणि बाकीचे फोटोज तुम्हाला मी शेअर करू शकते या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही ते पाहू शकता. आणि बऱ्याच जणांची मेहनत जी होती ती रंगलाई जसं बोलतात, तर खूप छान कार्यक्रम झाले. तर याच्यासाठी खूप सारे बक्षिसे वगैरे सुद्धा होते, पैठणी वगैरे, तीन जणांना पैठणी मिळणार होती आणि बरेच असे छोटे मोठे गेम्स होते. तर सगळेजण मजा करत होते, तर खूप छान वाटत होतं. आणि मी खूप वर्षानंतर, पाच सहा वर्षानंतर गेले होते. लग्नानंतर मला वाटतं पहिल्यांदाच गेले होते मी हॉलवरती. तर फ्रेंड्स, लकी ड्रॉसुद्धा होतं, तर त्याचं पण रिझल्ट वगैरे नंतर होणार होतं. तर अशाच पद्धतीने फ्रेंड्स माझी व्हिडिओ जी आहे ती पूर्ण पहा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप छान वाटतं, सगळेजण मस्त मजा करत असतात, एन्जॉय करत असतात. तर हे लास्टच्या ज्या दोघीजणी ज्या होत्या त्या संगीत खुर्चीमध्ये दोघीजणी राहिल्या होत्या. तर फ्रेंड्स, इथे भजनसुद्धा होतं. तर हे भजनी मंडळी जे होते ते मंडणगड तालुक्यातले पाटगावचे होते. तर फ्रेंड्स, तुम्ही पण जर मंडणगड रत्नागिरीमध्ये राहत असाल, तुम्हाला जर भजनसाठी जर बोलवायचं असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी बाजूला दिलेला आहे, स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. खूप छान भजन गातात वगैरे, खूप मस्त मजा करत आवडीने आणि छान गातात. तर स्पेशली मंडणगडवरून भजने भजन करण्यासाठी आलेले होते. तर यांचीसुद्धा डिटेल्स तुम्हाला जर करायचे असेल, विचारायचे असेल तर बाजूला मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर.